आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. Ulhasnagar मध्ये महानगरपालिकेला सुट्टी असताना चांगले रस्ते तोडून अनधिकृतपणे पाईपलाईन तसेच ड्रेनेज लाईन टाकण्याचे काम सुरू असतात. असाच प्रकार शनिवार आणि रविवारी मध्यरात्री 2 वाजता दिसून आलाय. Ulhasnagar येथील प्रसिद्ध गजानन मार्केटजवळ असलेल्या एका गल्लीत अनधिकृतपणे एक नाला बनवण्याचे काम सुरू होते. त्यासाठी महानगरपालिकेने बनवलेला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तोडण्याचे काम सुरू होते. याबाबत RPIचे शहर युवा अध्यक्ष कमल उज्जैनवाल यांना माहिती मिळाल्यानंतर ते सदर ठिकाणी रात्री पोहोचले असता अनधिकृतपणे चोरी छुपे रस्ता तोडून नाला बनवण्याचे काम सुरू होते. सदर कामगार तसेच उपस्थित व्यक्तींना विचारणा केली असता त्यांनी महानगरपालिकेचे काम सुरू आहे असे सांगण्यात आले. महापालिकेचे काम आहे तर हे कोणत्या निधीतून आणि कोण करत आहे हे विचारलं असता उपस्थित यांची बोबडी वळली. त्यामुळेच उज्जैनवाल यांनी हे काम लागलीच बंद केले, कारण या कामामुळे स्थानिक व्यापाऱ्यांना त्रास होणार होता. सुट्टीच्या दिवशी व रात्रीच्या वेळेस अनधिकृतपणे महापालिकेचे नुकसान करणारी शहरात एक टोळी असून ही टोळी अनधिकृतपणे अशी कामे करीत आहे. याबाबत कमल उज्जैनवाल यांनी महानगरपालिका आयुक्तांना तक्रार करणार असून महानगरपालिका अशा लोकांवर काय कारवाई करते याकडे आता लक्ष लागले आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.